नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी मागील काही दिवसापासून मुख्यमंत्री यांनी घोषित केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची माहिती या व्हिडिओमध्ये आपण दिलेली आहे. परंतु मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला इत्थंभूत माहिती दिली, परंतु एक रिमाइंडर म्हणून आणि तुम्ही या योजनेचा लाभ घ्यायचा असं जर ठरवलेलं असाल तर या ठिकाणी या योजनेसाठी कोणकोणत्या प्रकारची कागदपत्र लागणार याची इत्थंभूत माहिती तुम्हाला असणं अत्यंत आवश्यक आहे. या कारणास्तव हा व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, एक जुलै पासून ते पंधरा जुलैपर्यंत फॉर्म भरण्याची सुरुवात होणार आहे. त्यासाठी तुम्हाला कागदपत्र तुमच्यासोबत सर्व असतील तरच या ठिकाणी वन टाईममध्ये तुमचा फॉर्म पूर्ण भरून होणार आहे. त्याच्यामुळं पहिलं कागदपत्र आहे रहिवाशी प्रमाणपत्र, जे की तहसीलमधून तुम्हाला काढावं लागतं, त्यालाच अधिवास प्रमाणपत्रसुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर नॅशनॅलिटी हे सुद्धा प्रमाणपत्र तुम्हाला तहसीलमधून अर्ज करून काढायचं असतं. आणि उत्पन्नाचं प्रमाणपत्र, सगळ्यात महत्त्वाचं त्या फॅमिलीचं उत्पन्न किती आहे ही गोष्ट अत्यंत आवश्यक असल्यामुळे तुम्हाला उत्पन्नाचं प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. बँक खाते सगळ्यात महत्त्वाचं, एखाद्या महिलेला जर या गोष्टीचा लाभ घ्यायचा असेल तर तिचं बँक खातं असणं अत्यंत आवश्यक आहे. जर तुमचं खातं ओपन केलेलं नसेल तर नक्कीच लगेचच्या लगेच खातं ओपन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ भेटेल, कारण बँक पासबुकची झेरॉक्स तुम्हाला सोबत लागणार आहे. त्याचबरोबर आधार कार्ड सगळ्यात महत्त्वाचं, आत्ताचं जे काही युनिक डॉक्युमेंट म्हणून म्हटलं जातं ते म्हणजे आधार कार्ड. आधार कार्ड तुमच्याकडे असणं अत्यंत आवश्यक आहे. जर तुमचं आधार कार्ड अपडेट केलेलं नसेल तर त्या ठिकाणी तुमसुद्धा जर एखादा आधार कार्ड काढून दहा वर्षे झाले आणि दहा वर्षापर्यंत तुम्ही कुठल्याही प्रकारचं फिंगरप्रिंट्स वगैरे पुन्हा एकदा अपडेट केल्या नसतील तर त्या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे. तुमचा जन्माचा दाखला, त्याचबरोबर तुमचे फोटो, तहसीलचं उत्पन्न सांगितलं मी तुम्हाला, या सर्व गोष्टी आणि रेशन कार्ड, सगळ्यात महत्त्वाचं रेशन कार्ड, यासुद्धा गोष्टी अत्यंत असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर प्रवेश निर्गम नसेल तर तुमचा टी सी जे आहे, ट्रान्सफर सर्टिफिकेट, म्हणजे शाळेमध्ये जी काही आपली टी सी असते ते सुद्धा आपल्याला असलं तरीही चालतं. त्याच्यामुळं ज्या काही महिला एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील असतील त्या सर्व महिलांनी या गोष्टी तुमच्यासोबत ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरायला जाल त्यावेळेस कुठल्याही सी एस सी सेंटरवाला तुम्हाला या कागदपत्राशिवाय तो अर्ज भरून देणार नाही. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी, हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा ऐका, जे काही डॉक्युमेंट्स लागत आहेत ती सर्व डॉक्युमेंट्स तयार करा आणि नंतरच तुमचा फॉर्म भरून घ्या.
लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, कारण वेबसाईटच्या प्रॉब्लेममुळं कदाचित कधी कधी वेबसाईट स्लो चालते, त्याच्यामुळं सुद्धा तुमचा फॉर्म भरणं अर्धवट राहू शकतो आणि एकाच कामासाठी तुमच्या एक दोन फेऱ्या होण्याऐवजी एकाच वेळेस तुम्ही सर्व कागदपत्र सोबत ठेवून जर फॉर्म भरला तर नक्कीच तुम्हाला या योजनेचा फायदा होईल आणि शासनातर्फे दिल्या जाणाऱ्या दीड हजार रुपये रकमेचा फायदा प्रतिमाह तुम्हाला होणार आहे. त्याच्यामुळं आपल्या आजूबाजूला असलेल्या गरजू महिलांसाठी तुम्ही हा व्हिडिओ इतरांनासुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.